राम राम शेतकरी मित्रांनो शेतकरी दादा युट्यूब मध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव लातूर जिल्ह्यातील अहमदपूर तालुक्यातील संत माधवबाबा ट्रेडिंग कंपनी किनगाव येथील आजचे सोयाबीन बाजारभाव म्हणजे दिनांक नऊ एप्रिल दोन हजार पंचवीस आज पुन्हा सोयाबीन दरामध्ये चांगली वाढ तर मित्रांनो आजचे चालू खरेदी सोयाबीन बाजारभाव मित्रांनो या ठिकाणी तुम्हाला सोयाबीनचे पेमेंट लगेच पाहिजे असेल किनगावमध्ये आज सोयाबीनला चार हजार चारशे अकरा रुपये क्विंटल किनगावमध्ये आज सोयाबीनला बाजारभाव मिळत आहे हरभरा भाव आजचे या ठिकाणी आज हरभरला पाच हजार सातशे रुपये क्विंटल आज हरभरला बाजारभाव मिळत आहे नवीन आल्याचा तर दादा यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज साहेबींचे व्हिडिओ बघण्यासाठी